Hello friends, welcome back. आजच्या रेसिपीसाठी मी 2 पिकलेली केळी घेतलेली आहेत. खूप जास्त पिकलेली केळी आहेत, ती तुम्हाला स्मॅश करून घ्यायची आहे. अगदी इझिली चमच्याने स्मॅश झाली आहे. त्याच्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप रवा आणि अर्धा कप गूळ घातला आहे. मी इथे गुळाची पावडर वापरली आहे, तुम्ही गूळ किसून वापरू शकता. तसंच चवीनुसार मीठ आणि 1 छोटा चमचा दालचिनीची पावडर घालून त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. केळ आणि गूळ वापरलं आहे, त्याच्या मॉइश्चरमध्ये गुळाला पाणी सुटेल, त्याच्यामुळे हे पीठ छान आपण मळमळून घेईल. त्याच्यामुळे इथे पाणी वापरायचं नाही आहे. याला हलक्या हाताने एकत्र करून 30 मिनटं झाकून ठेवून द्यायचं आहे. 30 मिनटांना तुम्ही बघा एकदम छान सगळं असं मिक्स झालेलं आहे. आता गुळाने पण त्याचं पाणी सोडलं आहे आणि त्याला छान एका हलक्या हाताने परत मिक्स करून घ्या. थोडंसं मला कोरडं वाटतं आहे म्हणून इथे मी जस्ट पाण्याचे शिंपडे मारते, खूप पाणी नाही घालायचं आहे आणि एक छान त्याचं असं सेमी सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा आहे. आता एका पोटपाटवर 1 चमचा तूप घालून घेतलं आहे, साजूक तूप घेतलं आहे आणि त्याला हलक्या हाताने पिठाला आपल्याला 2 ते 3 मिनटं रगडून घ्यायचं आहे. तुम्ही बघा आता छान सॉफ्ट गोळा तयार झाला आहे. त्याच्यातले छोटे छोटे गोळे आपल्याला, लहान लहान गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता मी सगळे छोटे छोटे गोळे करून घेतलेत. त्यांना तळ हातावर घेऊन आपल्याला बोटांनी थापून घ्यायचं आहे किंवा तुम्ही इथे डिझाईनसाठी काही चाकू वापरू शकता. जसं मी इथे ही गाळणी वापरली आहे, तर तुम्ही त्याला छान असं डिझाईन देऊ शकतो आपण. असं काही नसेल तुम्ही चमच्याने पण त्याला छान डिझाईन करू शकतात. तुम्ही बघा, वाव, दिसायला काय सुंदर आपले असे कुकीजसारखं तयार झालेलं आहे. तुम्हाला मी दोन्ही तिन्ही अगदी सोप्या पद्धतीने डिझाईन कशा करायच्या हे दाखवून दिलेलं आहे. आता याला आपल्याला टिक्कीच्या शेपमध्ये सगळं आपण साईडला तयार करून ठेवून देऊया. आता कढईमध्ये साजूक तूप गरम करून घ्यायचं आहे. साजूक तूप गरम होत असताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि तूप तापल्यानंतर गॅसची flame medium to low to medium करून त्याच्यामध्ये हळूहळू आपल्या ह्या कुकीज सोडून घ्यायच्या आहेत व कमी गॅसवरती आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अगदीच पहिले त्यांना उलटीची घाई नाही करायची आहे. एक बाजू थोडी झाली की मग त्यांना हळूच आपल्याला उलटून पालटून हलक्या हाताने त्यांना आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघा खूप छान आपले हे असे केळीपासनचे कुकीज म्हणता येतील किंवा बिस्किट्स म्हणता येतील तयार झालेले आहेत. याला तुम्ही 12 ते 15 दिवस सहज स्टोअर करू शकतात किंवा प्रवासातही आपल्यासोबत नेऊ शकतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, काहीतरी कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.